कोरोना काळात तळागाळातील समाजसेवा करणाऱ्या खऱ्या कोविड योद्ध्यांचा सन्मान आयोजित केला असून नक्कीच हे एक आदर्शवत आहे. शिक्षक, पोलीस व आरोग्य विभागाने कोरोनावर मात करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले असून आज त्यांचा केलेला सन्मान नक्कीच अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी केले. दिंडोरी तालुका महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं नुकताच मोहाडी येथे कोविड योद्धा सन्मान विशेष पुरस्कार वितरण व महाराष्ट्र पत्रकार संघाचे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पाटील बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल गायकवाड, दिंडोरी रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर विलास पाटील, महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष विनोद वर्मा, जिल्हाध्यक्ष सचिन बैरागी, उपाध्यक्ष रामदास कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने मान्यवरांचा गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र पत्रकार संघाच्या दिनदर्शिकाचे प्रकाशन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक अनिलकुमार बोरसे, दिंडोरी देशदूत विभागीय कार्यालय प्रमुख नितीन गांगुर्डे, गटविकास अधिकारी चंद्रकांत भावसार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे, गटशिक्षणाधिकारी भास्कर कनोज आदींना नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, शिक्षकवृंद, आरोग्य सेविका, आशा सेविका, सामाजिक कार्यकर्ते यांचा महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक कल्पेश चव्हाण, सचिन नवले, डॉक्टर कल्पेश चोपडे, डॉक्टर कल्याण बुनगे, श्रद्धा कासवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण जाधव, गणेश तिडके, दिंडोरीच्या नगरसेविका शैला उफाडे, सरपंच राजेंद्र जाधव, बाबा निकम, सुदर्शन जाधव, संतोष लहांगे, शरद पाटील, सुरेश गावित, बाकीराव मौले, एटी जाधव, दत्तात्रय मौले, मुकुंद जाधव, नारायण जाधव, सागर जाधव, नंदू जाधव, बापूसाहेब देशमुख, पवन जाधव, नानासाहेब जाधव, निवृत्ती क्षीरसागर, प्राचार्य म्हस्के, PA Jadhav, तालुकाध्यक्ष बापू चव्हाण, उपाध्यक्ष अमोल जाधव, कार्याध्यक्ष संदीप गुंजाळ, दशरथ पगारे, धनंजय वानले, दशरथ मोगल, तुषार झेंडफळे, रामदास शिरसाट, प्रल्हाद पवार, संतोष खरे, नंदकुमार जाधव, उत्तम जगताप, नंदकुमार डिंगोरे, रवींद्र चव्हाण, अशोक निकम, शांताराम पगार, सुनील घुमरे, समाधान पाटील आदींसह शिक्षकवृंद, कर्मचारी, आरोग्य सेवक, कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.